तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. एक वेळ हवामान खात्याचा अंदाज चुकीचा ठरल, पण मी सांगितलेला अंदाज कधीच खोटा ठरणार नाही. खरं का नाही अर्पिता?
मी छान दिसायली.
हा, सुरूच झालं बघा. मी छान दिसायली, मी असं करायली, मी तसं करायली, पण कामा धंद्याचं काही यार नाही. आपण काम करावं, काहीतरी बसावं कुठंतरी चांगल्या जागेवर. हा, असलं नाही. मी अशी दिसते, मी तशी दिसते. आणि असं बघायचं माकडाने.
आता मेकअप परफेक्ट झाला बघा माझा.
काय अगं नग म्हणता म्हणता तुझ्या बापानं असला माझ्या दगड डोक्यावर दिलाय, जा घेऊन म्हणून.
बर, म्हणजे मला उचलून घेता म्हणा की तुम्ही डोक्यावर आणि रोज घेऊन येताय म्हणायची मग.
हा, अगं रोज डोक्यावर घेऊन हिंडलेलं बरं, पण हे असलं मेकअपचा आणि खर्च म्हणलं की माझ्या नुसता डोक्यात बसलाय बघ.
बसावं मेकअप करता कुरकुर कुरकुर माय मग काय लावली.
अगं दररोज 150 रुपये जायला लागले तर विचार करते का नाही?
आता झाला बघा मेकअप परफेक्ट झाला बघा माझा मेकअप.
करपूर लावले आणि काय काय. अगं कसला परफेक्ट झाला इथं, परफेक्ट नोटा मागा नोटा चालल्या की माझ्या, तुला काय दावा.
हा बघा आता एकच नंबर.